नमस्कार, जय काळेश्वरी. मी Amlesh Bhau Jawalkar. शारदीय नवरात्र उत्सव पूर्ण पार पडले आपल्या घरी जगदंबेचा, आदिमादिशक्तीचा, मांढरदेवीचा, तुळजाभवानीचा. आज दसरा आहे. सकाळी सीमोल्लंघन झालं तुळजापूरमध्ये तुळजाभवानीचं. त्याच्यानंतर आता आपण आई साहेबांचे म्हणजे घट बसवले ते जगदंबाचे <clears throat> तुळजापूरचे, ते अजून घट मी उठवले नाहीयेत, कारण का मी दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी सकाळी पहिल्या देवीला नैवेद्य दाखवतो पुरणपोळीचा. त्याच्यानंतर आपण आता त्याच्यानंतर मी जोगवा मागून आल्यानंतर मग घट हलवणार आहे. त्याशिवाय मी घट हलवत नाही, कारण का आपण नऊ दिवस जगदंबेची सेवा करत असतो, म्हणून नवव्या दिवशी सगळं पूर्ण आपण जगदंबेला होम हवन करून त्याच्यानंतर दहाव्या दिवशी म्हणजे दसऱ्या दिवशी या याची सांगता करत असतो. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवल्याशिवाय मी घट हलवत नसतो. आणि आता मी निघालो जोगव्याला. जय कालेश्वरी. नंतर आणि हे घट आपण दसऱ्याच्या दिवशीच आपण घट उठवत असतो. त्याच्यानंतर पूर्ण तळीबिळी भरून नंतर मग घट हलवतो. त्याच्यानंतर पाण्यामध्ये विसर्जन करतो. आणि रात्री बारा वाजता बरोबर आज रात्री दसऱ्याच्या दिवशी रात्री बारा वाजता जगदंबेला पडदा टाकून आपण देवीला झोपू घालतो, कारण का नऊ दिवस देवी रात्रभर जागी असते, म्हणून देवीला आराम करण्यासाठी आपली गादी पूर्ण नऊ दिवस बंद असते, कारण का देवी ही गादीवरती बसली असते जगदंबा. म्हणून आज रात्री बारा वाजता दसऱ्याच्या दिवशी रात्री बारा वाजता देवीला पूर्ण पडदा टाकून कोजागिरीला सकाळ सकाळी देवीचा पडदा खुलतो. त्याच्यानंतर जगदंबेची परत सालंकृत पूजा होती आणि मग त्याच्यानंतर दुग्धपानाचा रात्री बारा वाजता कार्यक्रम होतो आणि मग त्याच्यानंतर आपली गादी परत सुरू होते. कारण का जगदंबेला आदिमाशक्ती तुळजापूरच्या तुळजाभवानीला आपण इतकी मनोभावाने सेवा करतो नऊ दिवस आदिमादिशक्तीला की जगदंबे आदिमादिशक्ती सगळ्यांच्या घरामध्ये सुख शांती समाधान दे. घड बसवताना सुद्धा आपण ज्यावेळेस वावरी मध्ये जेव्हा धन धान्य कालवतो त्यावेळेस म्हणतो की शेतकरी राजाला आई जगदंबे आदिमादिशक्ती कशामध्ये धान्य धान्यामध्ये कमी पडून देऊ नको, सगळ्यांच्या लेकरा बाळांना सुख शांती समाधान दे, प्रत्येकाला अन्नाला अन्न भेटू दे, कपड्याला कपडा भेटू दे, घराला घर भेटू दे. जगदंबे आदिमादिशक्ती महाराष्ट्राची कुलस्वामिनी आदिमादिशक्ती तू छत्रपती शिवाजी महाराजांना जगदंबा आदिमादिशक्ती पावली, तसंच आमच्यावरती सुद्धा जगदंबे कृपादृष्टी ठेव. तू महाराष्ट्राची कुलस्वामिनी. आणि लहानपणीच माझ्या हातावरती माझ्या गुरूंनी परडी दिली होती, त्यापासून माझ्या घरी सुद्धा मला कमी कमी नाही. आणि सगळ्यांनी दसऱ्याच्या दिवशी जेव्हा जगदंबा सीमलग्नाला निघते, म्हणजे वर्षातनं एकदाच बघा तुम्ही जगदंबा दसऱ्याच्या दिवशी सकाळ सकाळ गाभाऱ्यातली गर्भघरातली मूर्ती ती बाहेर सीमलग्नाला पूर्ण फेरी मारते, त्याच्यानंतर परत विश्रांतीला जाते. म्हणून वर्षातनं एकदा दसऱ्याच्या दिवशी जोगवा मागायला कोणी विसरू नका. आता मी पण निघाले जोगव्याला. आई राजा उदे उदे सदा आनंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
आता आपण जगदंबेचा जोगवा मागायला लागलोय, कारण का आपल्या वाड्यामध्ये म्हणजे पाच घरी मी जोगवा मागत असतो आणि सगळेजण माझी दरवर्षीच वाट बघत असतात की जोगव्याला भाऊ कधी येतात ते. आणि ते खरंच आनंदाने असं क्षण बघतात की खरंच की भाऊ कधी येतात, कारण का मी वर्षात एकदाच जोगवा मागत असतो. तर आपण निघाले जोगव्याला, तुम्ही बघा. आणि मी लहानपणी मला गेनमाळ घातली होती, खूप लहान होतो तेव्हापासून त्या गेनमाळीला सगळेजण होते. तर बघू आपण पुढची व्हिडिओ. माझं हे जुनं घर आहे. पहिलं माझ्या म्हणजे घराला मला इथनं पहिली जागा होती जायला. मग हे माझं जुनं घर आहे पूर्ण, पण आता पलीकडनं दरवाजा केला. हा आमचा जुना वाडा आहे जावळकरांचा. गणपती बाप्पा मोरया. आणि आपल्या घरी सगळ्यात मोठे गौरी गणपती सगळ्यात जोरात असतात. आणि पहिल्यांदा आमच्या मंडळाचा इथं दारामध्ये गणपती होता. त्याच्यानंतर एवढीशा बोळातून मी हा गणपती इथून न्यायचो वरती. समोर तिथं दरवाजा होता, पण आता तो काही कारणाने ते बंद केला. आता पलीकडनं दरवाजा आपल्या घराला जाईल. अंबाबाईचा जो
पोरं जेवून गेली.
हा. नमस्कार, जय काळेश्वरी. मी Amlesh Bhau Jawalkar. मी सगळ्यात लहान होतो, त्यावेळेस दहा अकरा वर्षाचा असणार, लय लहान होतो.
हो, लहान होता.
आणि हे आमच्या वाड्यामधले सगळे जुने आहेत, सर्जेराव म्हणून आहेत. त्यांच्या घरी पण ना माळपडी आहे, म्हणजे त्यांच्या सासू खूप करायची, खूप सासू करायची.
करायच्या पहिला.
पण त्या गेनमाळीला माझ्या रात्रभर बसून होत्या.
हो, लहानपणापासून म्हणजे कसं वाड्यात खेळून हसून सगळं हिथंच झालेलं आहे त्याचं.
किती लहान होते तेव्हा?
आणि लहानपणापासून त्याच्या परडे हातावरच आलेली देवी.
गेनमाळ पण इथं
गेनमाळ पण इथंच झालेले, वाड्यात पण झालेले गेनमाळ.
हा, खूप लहान होतं, काय कळत काहीच कळत नव्हतं तेव्हापासून मला गेनमाळ इथले रात्रभर ते आपण बसून असायचे, सगळेजण कार्यक्रमाला बसायचे.
खूप लहान, काय कळत नव्हतं. हो, हा, ते बसून असायचं. हो, काम
एवढ्याशा वाड्यामध्ये, पण बाहेर दाखवलं बाहेर, एवढी एवढ्या छोट्या वाड्यामध्ये मी कार्यक्रम करायचा.
वाड्यामध्ये कार्यक्रम केले.
इथं बरोबर समोर मी सगळं करायचं.
हो
पण आता कालांतराने थोडे वाडे जरा जुने झाले, त्याच्यामुळे मग देवी थोडी बाहेर घेतली, थोडे कार्यक्रम होते, भक्तजन वाढले.
हो, बाहेर. हो, इकडं पण नाना इथंच झालेलं आहे, वाड्यातच केलेलं आहे.
इंगळाचं राहणं पण इथंच व्हायचं. माझ्या गुरुनी मला पडली होती लहानपणी, त्यावेळेस ना सगळे वाड्यात एकत्र असायचे, सगळे लय एकत्र आपण सगळेजण.
हो, वाड्यात एकत्र पहिल्यांदा एकत्र असायचं. हा, आता हे झालं.
आणि माझं वारा तर सगळेजण चकित व्हायचे की नाही का, बापरे एवढ्या पोराचं वार कसं काय, एवढ्या पोराचं वार.
हो, एवढे लहान वयात, हा, एवढं लहान वयात वारा आलं ते.
त्यावेळेस ह्याच ह्याचं काकाचं ऑपरेशन झालं तेव्हा जागरण गोंधळ केलं होतं, आठवत तुम्हाला?
हो हो, जागरण त्यांचं
तेव्हाच माझं वार आलं होतं. तुमचे ते कोणतरी तिकडे सोलापूरचे आहेत बघा, ते लोक म्हणले की ना त्यांनी अरे एवढ्या पोराच्या अंगात कशा करता तुम्ही, त्यांना मला करंडा दिला होता एवढा एवढा करंड वाटले होते तुम्ही है ना.
सोला. हम्म. हो करणार. हो हो हो
पण खरंच आदिमाया शक्ती आल्यामुळं माझ्या घरामध्ये सोन्याचा धूर काढला जगदंबेने.
हो हो आगाते तुझं.
आदिमाया शक्तीने हिचा महिमा आगात आहे तुळजा भवानीचा आणि सगळ्यांचं कल्याण करावं. माझी पण परिस्थिती खूप गरीब होती, वडील आणि खरंच आणि पोटे काकांचे,
हा. आ, ह्याच्या वडिलांना आम्ही एकत्र कामात होते.
हो माझे वडील अम्युनिशन फॅक्टरीला होते, तळेगाव डेपोला कामाला होते काका.
हो, आम्ही फॅक्टरीला दोघच होते कामाला.
आणि माझ्या ना ह्यांच्या मिस्टरांनी एवढा जीव लावला माझ्या वडिलांना, जरी मेमो द्यायचा असेल दवाखान्याचा तरी काका म्हणजे नाही तू नको येऊ अमलेश तिकडे एवढा लांब, त्याने मी मेमो घेऊन येतो, पण तुझ्या वडिलांना ऍडमिट कर, कारण का ड्रिंकच करू.
हो, दवाखान्याचा तरी जा-
पप्पा किती दारू पित होते हो, लय दारू पित होते, पण काय करणार.
हो, पित होते.
पण या आधी माझ्या शक्तीने आमच्याकडे वळ लय साथ दिली, लय साथ दिली.
देवीने साथ भरपूर दिली. हम्म, देवीने दिली साथ.
आणि काय माहिती का, आजकाल हे काय नवीन नवीन निघाले सगळे जण, काय उपयोग आहे हे?
हो, काय नाही.
पहिल्यापासून जो लहानपणापासून करतो ना त्याच्या खरं खरी जगदंबा जाते.
हो, त्याच्याकडे हो.
आणि काय आत्तापासून करतोय का, किती लहान होतो काहीच कळत नव्हतं.
नाही, लहान असल्यापासून. हो
गौरव आणि हे पण किती लहान होते, पण
हो, लहानच होते, सगळे एकत्र खेळायचे वाड्यात.
सगळे एकत्र दिवाळीला तर बापरे केवढं धिंगाणा असायचा आमच्या कसबा पेठमध्ये.
देवाला तर हो
पण खरंच माझा कार्यक्रम आणि जानेवारीमध्ये तिकडनं आलो की सगळेजण ओवळायला, सगळेजण सगळेजण मग त्याच्यानंतर वाड्यामध्ये इंगळाचं नाणं, एवढ्याशा जागेमध्ये इंगळाचं नाणं, माणसं पण बसत नव्हती, एवढा मोठा कार्यक्रम करायचा.
हो. हम्म. ओवाळायला सगळे यायचे ना ना हो.
पण आता कालांतराने जरा काही लोक वाढली, सगळं वाढले, त्याच्यानंतर आता बाहेर कार्यक्रम होतात.
वाढले, पब्लिक ते झाले.
आता वाड्यातली लोक बाहेर कार्यक्रम बघायला जातात.
बाहेरच करायला लागतं आता.
पण असं जगदंबाने सगळ्यांचं कल्याण करावं, त्यांचं पण अजून कल्याण करावं. त्यांचं पण हे जुनं घर होतं, पण आता चांगलं घर झालं.
हो,
आदिमाया शक्तीने तुळजाभवानी तर पण खूप तुळजापूरचं करतात.
शक्तीने हो.
त्यांच्या सासूबाईंनी तर आमच्या आजीसाठी एवढं केलं होतं,
गणी परडीच आलेले तुळजापूरची आमच्या.
मामींनी खूप केलं आमच्यासाठी, खूप आमच्या आजीला खूप साथ दिलेली आहे, लय साथ दिली होती, लय साथ सारखा राहिला, कधी भांडणं नाही, तंडणं नाही, कधी काही नाही.
हो, केलं, साथ दिली. दोघी बहिणी बहिणी सारखंच राहायचं. बहिणीच हो, कधी नाही.
पण असं सगळ्यांचं कल्याण करावं जगदंबेने. आई राजा उदे उदे बाई थोडं तेल घाल त्याला,
जाऊ दे दे सदा उदे जाऊ दे.
काळी पेटी.
आ,
हा.
हो, लावून.
आणि नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा, ज्या दिवशी आपण दसऱ्याच्या दिवशी सगळेजण पोळ्या करतात त्याचा नैवेद्य मी पाच घरी जोगवा मागतो, पाच घरी जोगवा मागतो, तो पूर्ण नैवेद्य प्रत्येकाकडे घेत असतो आणि त्याच्यानंतरच प्रत्येकाच्या घरनं जो नैवेद्य आणतो त्याच्यावरतीच मी उपास सोडतो. मी माझ्या घरातल्या याच्यावरती नैवेद्यावरती उपास कधीच सोडत नाही, कारण का जो पाच घरी आपण जोगवा मागतो त्याच्यामध्ये कधीच कमी नसतं, कधीच कमी नसतं.
कमी नसते.
आणि मला आनंदाने ते ताट भरून देतात सगळेजण, पोळीचं आमटीचं, कारण का तू खा ते घरी गेल्यानंतर. मी घरचा एकही घास त्या दिवशी खात नाही. पाच घरी जोगवा मागतो त्याच्यानंतरच मी सगळं खातो. म्हणून ह्या आदिमाशक्ती म्हणजे तुळजापूरची तुळजा भवानी, खरंच महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे तुळजापूरची तुळजा भवानी माझ्या पाठीमागं, अखंड दैवत माझ्या पाठीमागं उभी आहे तुळजा भवानी. असंच ग जगदंबे माझ्याकडून शेवटपर्यंत मरेपर्यंत माझ्याकडनं अशीच सेवा करून घे. माझ्या हातनं काय चुकलं असेल तर क्षमा कर. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
देव माता की जय.
आता हे ताट त्यांनी पूर्ण दिले. आता घरी गेल्यानंतर अजून पाच घरी जोगवा मागायचा, त्याच्यानंतर मग पोळीवरती उपास सोडायचा. हे ताट फक्त आहे ना घरी नेऊन देत, फक्त देवीपाशी नेऊन ठेवते, मग मी घरी जाऊन जेवण.
हो हो दे दे.
हा मी ताट नंतर आणून दे ना बाळा.
हो हो ठीक. हो हो. धर हात खाली नको, खाली नको.
मला अजून पाच घरी जोगवा मागायचा ना, पिशवी ठेवते. पोटाचा अंगावती ग जगदंबे आधी माझी चल
गौरवचा संसार होती बाबा व्यवस्थित. बस.
लोक काय हसायलाच असतात, पोरांचं चांगलं उद्या ग
हा ना, लेकरांचं संसार यांची नीट झाली बस, आपल्याला काय पाहिजे.
काय नाही. येऊ आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
हो.
मम्मी आहे घरी? हा जा बाबा. आमच्या इथं मी आता जोगवा मागायला आलोय मावशींच्या घरी, आणि इतक्या म्हणजे जुने आहेत आमच्या इथं वाड्यामध्ये राहतात, पायगोडे काकू राहतात. काकू किती लहान होतो मी तेव्हा,
लहान असल्यापासून आमच्याकडे आहे. सवासणीला सगळ्याला गेनमाळ आमच्या समोर झाली. उत्तम अगदी सगळं व्यवस्थित आहे. लहानपणापासून ओळखतोय आम्ही, एकत्रच राहिलेलो कुटुंबासारखं आम्ही एकत्र.
आणि एवढ्याशा वाड्यामध्ये गेनमळ करायचो आपण.
हां, एवढीशा वाड्यात गेनमाळ करायचं, एवढ्या लहान वाड्यात सगळं व्यवस्थित करायचं छान.
परिस्थिती पण नव्हती एवढी, काय नव्हतं.
परिस्थिती पण नव्हती, काही नव्हतं. आम्ही डोळ्यासमोर बघितलं त्यांनी सगळ्यातून निघालाय तो.
बहीण वा बावीस वर्षात विधवा झाली,
मग हो, सगळं त्यांनी एकट्याने पार पाडलंय. पण लहानपणीपासून आमच्याकडे असायचं बाबा, सवासणी असल्या जेवायला ह्याला आम्ही सगळी एकत्र घरातल्या कुटुंबासारखं राहिलो त्याच्याशी.
काय करणार.
आणि हा त्यांच्या आणि मी जोगवा मागायला दरवर्षी वर्षात नाही एकदा तो दसऱ्याच्या दिवशी एकदाच येतो जोगव्याला मी, पण सगळे पाखरासारखे वाट बघत असतात.
मग गेनमाळ हो हा एकदाच हा अरे मग लाच काय येत नाही येत नाही. ती गेली सवासीन जेवाय, ती काय तिला आता फोन केला, म्हणले आमलेशील आमलेशील
हा, वाट बघत बसतात सगळेजण जोगव्याला, कारण का मी फक्त पाचच घरी मोजून घरीच जातो फक्त मी बाकी.
सगळे. हा दे ना. हा जातो बाबा. पहिल्यांदा तिकडे गेला ना.
हा म्हणजे तिकडे जाऊन आलो, म्हणलं मामीकडे, म्हणलं असं म्हणलं बरोबर.
मग वाट बघितलीस करिश्मा मला म्हणले आले का नाही आले का नाही, म्हणले आज काय माहिती बाई आता का आला नाही आला.
ठेवा नैवेद्याच्या. आता बघा दुसरा नैवेद्य.
घरी नेऊन देते ताट.
हा, पण ह्याच्यात ठेवायचं पाच मिनिट.
असंच ताट ठेवू का रे?
हा हो हो, ठेवा ना पाच मिनिटं चालेल.
चालेल का ताटाचा निवड तसा? पाणी घे ग दीदी.
हा हा आता दुसरा जोगवा घेतलाय बघा आपण त्यांच्या घरी, आणि त्याच्यावरतीच मी उपास सोडत असतो.
गंठी आण. हा सगळं आहे बाबा चांगलं.
मी माझ्या घरी कधीच उपास नाही सोडत, कधीच नाही.
हा घाल रे घाल.
नाही घालतो.
गंठी आण दीदी. हळदी कुंकाचं आण. आता ते आपल्याला हळदी कुंकू नाही लावायचं, लावलं तर चालेल ना रे का?
लावा लावा, त्याला काय होतंय बघा आता.
आण आण आण.
कधी म्हणते का हळदी कुंकू नका लावत्या, असं काही नसतं, कुणाचं काय ऐकायचं नाही आणि काय नाही.
घ्या बोळ बाळ मानून मालकाला सोडू द्या चांगलं राहू दे.
हा ना, सगळे बाई चांगलं राहू देत ग बाई. त्यांचे मालक तर एवढं जीव लावायचे आम्हाला, बाबा बाबा बाबा.
बापी काय रे आमलेच आपण सगळे एकत्र असायचो बाबा.
एकत्र लय राहिलं बाबा एकत्र.
आता हे का रे पहिल्यासारखं काय?
माझी गेनमाळ घेतली तेव्हा सगळे अख्खा वाडा खाली बसायचं सगळे जण, लय बापरे.
कोंडे होय कोंडे काकू आपण किती एकत्र काढलं रे बाबा.
हा कोण मी त्यांच्या बरोबर आहे ना, ह्यांच्या बिल्डिंग मध्ये ते कोंडे काकू म्हणून होते, त्यांच्या बरोबर जायचो आहे ना, त्यांच्या बरोबर कांजाळा जायचो, पैसे पण नसायचे.
हा बाबा मग सगळं काढले हल्ल्यात दिवस. गंठी कुठे वाजवली का?
आई राजा उदे उदे सदानंदी उदे उदे, बोल भवानी माता की जय.
दे
आई राजा उदे उदे सदानंदी उदे उदे.
दे नंदाचा
सगळं विघ्न टळू दे ग जगदंबे, जसं पोतावरती तेल जळण तसं भक्ताचं विघ्न दूर कर. ठेवा त्याच्या पाच मिनिटं, त्याच्यावरती पाच मिनिटं ठेवा आणि मग घरी आंबाबाई पाशी नेऊन ठेवा.
घरी न्या नेऊन देऊ का? हा हा चालेल.
आता हा निवद घरी गेल्यानंतर आपण त्याच्यावरतीच उपास सोडायचा. सगळ्यांच्या ताटांमधला पाच घरी आपण जोगा मागतो, त्यातला एक एक घास खायचा आणि नंतरच उपास सोडायचा. सगळे म्हणतात की का चांगलं, प्रत्येक जण सेवा करत असतो, पण प्रत्येकाच्या सेवेला एक प्रकारे वेगळं असतं. कारण का जगदंबाचं मी मनापासून हृदयापासून करतो, म्हणून ती माझ्या घरी सोन्याच्या पावलानं आली आहे तुळजाभवानी.
तांदूळ दिले का दीदी?
तांदूळ टाक बाळा.
ठेवते.
ह्या आमच्या पायगुडे काकू आहेत आणि आम्ही पहिलं वाड्यामध्ये सांगितलं ना एकत्र होतो, आता तिसऱ्या घरी आले मी जोगा मागायला. किती लहान होतो काकू?
खूप लहान होता, चार पाच वर्षाचा असतो.
हा, त्यांच्या समोरच गेनमाळ झाली, त्यांच्या घरीच जोगवा येतो आणि मी जोगव्याला आल्याशिवाय ते कोणी जेवत पण नसेल, मी तर म्हणते सगळेजण वाट बघतात. आता त्यांची सून पण आहे, पण एवढी चांगली आहे ना.
हो.
आताच पायगुडे काकू सांगत होते, लय करिश्माने विचारलं, अमरीश भाऊ नाही आले. तू विचारलं ना वाटतं आता. हा, पण आहे ना त्यांच्या समोरच गेनमाळ झाली. किती किती लहान होतो तेव्हा मी, लय लहानपणापासून आहे.
ते तिने उपासच ठेवलाय तर लय लहानपणापासून.
आता काय काय लय नवीन झालेत, पण काय नाही, ते जे जुनं असतं तेच खरं असतं.
अंबाबाईचा जोगवा.
हा, एक मिनिट आले.
हा, का? हा, हा, ते ते तिच्यातून दे टाकायचं तुला. गुळ टाक पडली. ताट पाच मिनिटं शकतो. साई व्हिडिओ घेतली. तिखट पाच पाच मिनिटं नुसता हात लावला. आता हा तिसऱ्या घरचा जोगवा आहे आपण घेतलाय. आता ह्या पण ताटातला एक घास आपण जेव्हा खाईल तेव्हाच उमे उपास सोडत. हा तिसरा जोगवा आहे आपल्या घरी. आणि मी फक्त सांगितलं ना, दोन तीन मोजकेच घरी जातो जोगवा मागायला, पण जगदंबे आधी माझी शक्ती त्यांच्या घराचं कल्याण करतो तुळजाभवानी. घरी तिच्याजवळ पाठवून. हा आहे आमचा जुना वाडा. इथूनच अं, माझं पहिलं घर होतं. हे माझ्या घराला पायऱ्या होत्या, पण आता हे बंद केलंय आणि आता पलीकडनं आपण अं, घराचा दरवाजा काढलाय. एवढ्या इथनं मी दिवस काढलेले आहेत आणि अजून पण जुन्याच घरात आहे, नवीन घरात नाही कुठं. फक्त हे बांधले आपण तीन मजली गडरमध्येच बांधलेले आहे. किती येऊ दे पण त्या घर कधी सोडणार नाही, कारण का त्या घरातच माझी गेनमाळ झालेली. येऊ का? बरं आहे का?
गव्हाचंच आहे ना?
हा.
पोहे दिले.
हे आमच्या काकूचं घर आहे आणि त्यांचे सून आहे, पण आमच्या वहिनीच आहेत ह्या. पण अं, खरंच आम्ही एवढ्या जुन्या घरामध्ये सगळ्यांनी दिवस काढले, पण आम्ही घर नाही बदलले अजून कोणी.
कोणीच नाही बाहेर पडलं.
कोणीच नाही बाहेर पडलं. आणि माझ्या समोरच त्यांचा ग- कार्यक्रम झाला देवीचा.
हो.
माझ्या समोरच गेनमाळीचा इथं कार्यक्रम झाला. एवढ्याशा बोळीतच देव आणायचो, एवढा कार्यक्रम करायचो. आमच्या पण घरामध्ये हा मजा यायची.
मजा यायची पण आहे ना, मजा यायची.
आणि त्यांच्या पण घरामध्ये मांढर देवी आहे, माझ्या काकूच्या घरात पण मांढर देवी आहे. आता मुलींचं लग्न झालं, पण आमचे सगळे भाऊबंदकी सगळे चांगले आहेत बाबा. आम्ही भांडू तंडू पण आम्ही सगळेजण एकत्रच असतो शेवटपर्यंत. आई राजा उदे उदे.
दे.
याच पायरीवरनं मी पहिलं जुनं जोगा मागायला जायचो, इथूनच गौरी गणपती आणायचो, इथूनच मांढर देवीला छबिन्याला मी जायचो, इथूनच इथूनच देव बाहेर काढायचो. तुम्ही माझी जुनी व्हिडिओ पाहिली असेल माझी, तुम्ही जरी नसेल बघितली तरी इंस्टाला बघा, तुम्ही ती व्हिडिओ टाकलेली आहे. माझ्या डोक्यावरती मांढर देवीचा पाट आहे, त्याच्यावरती अं, हे देवी माझ्या डोक्यावरती, माझ्या डोक्यावरती देवी. आम्ही छबिन्याला निघालो होतो, ती व्हिडिओ बघा, खूप लहानपणीचा आहे माझ्या. वरती इथं मी डोक्यावरती देवी घेतली, ती व्हिडिओ आहे माझ्या. चांगलं वाटतं. आई राजा उदे, आई राजा उदे, उदे सदानंदीचा उदे, उदे बोल भवानी माता की जय. बरं आहे का? बरं आहे ना आता? बोल भवानी माता की जय.
आई राधा उदे उदे.
उदे उदे.
फॅन बंद कर.
फॅन बंद करा रे.
इथं पडलो. ताट घे कांचन, घे ना कुठले.
हळदी कुंकू लाव. नमस्कार, मी Amlesh Bhau Jawalkar. माझ्या आज माझ्या हातामध्ये ताट आहे, मी खोटं बोलत नाही. आणि आज दसऱ्याचा दिवस, मी माळपाडी घेऊन आलो. आमची एवढी परिस्थिती गरीब होती, माझी आई अजून पण मला सांगते की मला माहेराला जायला पैसे नव्हते, पण मावशीनी माझ्या आईला पण सासूरवास होता खरं सांगायचं म्हणजे, पण माझ्या सख्या मावशीप्रमाणे मी आज बोलते पण माझ्या डोळ्यात पाणी येतं. माझ्या मावशीनी म्हणजे सख्या मावशीप्रमाणे ती आम्हाला जीव लावलेला आहे. इतकं सांभाळलंय ना माझ्या आईला आणि मला, लय सांभाळलंय. किती लहान होतो मावशी मी, तुझ्या सम-, तुझ्या समोरच गेनमाळ, तिच्या समोर गेनमाळ झाली. रात्र रात्र बसून मग ती बसायची तिथे गेनमाळीला.
माझ्या समोरच गेल मला
माझ्या समोरच गेनमाळ झाली, लहानापासून बघते आणि खूप श्रद्धा आहे त्याची देवीवर आणि आमच्यावर पण.
आणि खूप श्रद्धा आहे देवी.
आणि तिच्या सुना पण एवढ्या चांगल्यात ना, खरंच लय चांगले, पोरं पण एवढी चांगली आहेत. पण आम्हाला कधीच दुखवलं नाही आजपर्यंत, तिच्या सुनांनी पण नाही आणि तिच्या लेकांनी पण नाही. आणि मी पण सख्या मावस भावा-, भावाप्रमाणेच त्यांना मी मानतो. माझ्या आईला खरंच लय जीव लावलेला आहे. म्हणून हे जगदंबेचं सांगणं एकच आहे की सगळ्यांचं कल्याण कर आधी माझी शक्ती. आमच्याकडे काय नव्हतं, पण जगदंब जशी माझ्या घरी राजवाड्याला आली तसं आमचं चांगलं झालं. आई राजा उडे फक्त आहे ना, फक्त आहे ना, पत्ता ठेवायचे पाच मिनिटं. हा. आई राजा उदे उदे हात लाव. नंतर फक्त घरी आणून जेवण. हा काय पीठ टाक बाई, पिठाचं कशी
तुझा मोबाईल
असं
असं
अरे अरे अरे. तू जेव्हा
हो मग आता मग तर
ठेवा दोघी जणी
पाच सहा घरी जोगवा मागितला. जेव्हा आता हे ताट जेव्हा जेवल तेव्हा माझा उपास सुटतो.
आता पूजा करते.
हो हो करतो. पूजा नाही मावशी
नाही, आता तर आले घट आलं.
अहो जेवाय गेलती.
आता पाच घरी जोगा मागून आलो, सगळ्यांनी ताटं आणून दिलेली आहेत जेवणाची. आता सगळ्यांचा एक एक घास खायचा, मग उपास सोडायचा. आधी माझी शक्ती तर तुळजाभवानीचा. जा वरती नेऊन दे, वरच्या घरात डायरेक्ट. वरती एकदम तिसऱ्या मध्ये. आता घरी जोगा मागून आले, सगळ्यांनी ताटं आणून ठेवली, इथं झाकून ठेवली सगळी ताटं. आता जगदंबे आधी माझी शक्ती, माळपडी जोगा मागून आला, आधी माझी शक्ती काय चुकला असेल तर माफ कर जगदंबे आदी माझी शक्ती, प्रसन्न व्हा मन. आई राजा उदे उदे. आता ना आपण आपल्या घरामध्ये जोगा घेतोय शेवट, आणि त्याच्यानंतरच मग उपास सोडायचा. सगळ्यांचे ताट आलेली जेवणाची. उपास सोडा. शारदीय नवरात्र उत्सव नुकतंच पार पडलं. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, म्हणून अं, संध्याकाळी म्हणजे आपल्या घरातल्या अं, चांदीची देवी म्हणजे तुळजाभवानी काळूबाईला आपण घरामध्ये जी विराजमान केली होती तिला आता नवरात्राचे नऊ दिवस जागले होते, म्हणून आज तिला निद्रास्वस्थ अं, ठेवणार आहे. त्यानंतर कोजागिरीला मग तिला परत उठवणार, दुग्ध पाण्याचा कार्यक्रम करून त्याच्यानंतर मग परत दिवाळीची तयारी करायची आहे. म्हणून आज नवरात्रीचा घट सोडण्यासाठी आलेले आहे. आता विसर्जन करायला आलेले आपण. बघा विसर्जन करू जगदंबेला. या आधी आदिशक्ती तुळजा भवानी, आमच्या घरी काही चुकलं असेल सेवा करण्यामध्ये तर क्षमा कर, आमच्याकडनं काय चूक झाली असेल तर क्षमा कर. सगळ्यांच्या लेकरा बाळांना सुखी ठेव आणि आयुष्यभर सगळ्यांना असंच आनंदी सुखी राहू दे. आणि प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरादारामध्ये, गोरगरीब श्रीमंताच्या घरामध्ये सुद्धा जगदंबे आदिमा आदिशक्ती धनधान्य येऊ दे आणि पोटाला पोटभर भेटू दे.